राजकीय इच्छाशक्तीच्या अभावी शहर हद्दवाढ विभागाचा विकास खुंटला, कॉम्रेड आडम मास्तर यांचा घणाघाती आरोप. हद्दवाढ भागातील नागरिकांचा निर्धार मेळावा संपन्न. सोलापूर. महाराष्ट्रातील विकसनशील शहरातल्या क्रमवारीत सोलापूर शहराचा देखील समावेश असून केंद्र सरकारने सोलापूर शहराला स्मार्ट बनवण्यासाठी स्मार्ट सिटी योजनेत समावेश केले. नागरीकरण आणि शहरीकरणामुळे मोठ्या प्रमाणात शहर हद्दवाढ भागाचा विस्तार झाला. शहरातील असंख्य गरीब कष्टकरी कुटुंब भाडे परवडत नसल्यामुळे पै पैसे जमवून हद्दवाढ भागात 500 ते 1000 चौरस मीटरची खुली जागा विकत घेऊन त्या ठिकाणी पत्रे किंवा कच्चे बांधकाम करून राहू लागले. त्यांना सोलापूर महानगरपालिकेकडून मूलभूत सुविधा अर्थातच रस्ते, ड्रेनेज, पथदिवे, त्याचबरोबर पाण्याच्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. वास्तविक त्या ठिकाणी ड्रेनेजची व्यवस्था सुद्धा नसताना सक्तीने युजर चार्जेस वसूल केले जाते. रात्री अपरात्री कमी दाबाने पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळे दिवसभर काम करून थकलेल्या श्रमिकांना आपली झोपमोड करून पाणी भरावे लागत आहे. ही दुर्दैवी वेळ कोणामुळे आली? हद्दवाढ भाग हा शहराला मोठ्या प्रमाणात महसूल देणारा भाग असून त्यांना मिळणाऱ्या मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित ठेवल्यामुळे हद्दवाढ भागाचा विकास खुंटलेला आहे. याला इथली राजकीय इच्छाशक्ती कारणीभूत असल्याचा घणाघाती आरोप ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केला. बुधवारी दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोजी सुनील नगर येथे रमेश चक्राल यांच्या अध्यक्षतेखाली हद्दवाढ भागातील नागरिकांचा निर्धार मेळावा पार पडला. यावेळी नागरिकांनी या मेळाव्यात हद्दवाढ भागातील समस्यांचा पाढा वाचला. शहरातील लोकांना स्वच्छ व मुबलक पाणी, अंतर्गत रस्ते, ड्रेनेज लाईन, बागबगीचा, पथदिवे, अभ्यासिका, समाज मंदिरे, व्यायामशाळा, आरोग्य केंद्र ही सुविधा मिळतात. परंतु शहराचाच एक महत्त्वाचा भाग असणाऱ्या हद्दवाढ भागात लोकप्रतिनिधी अथवा महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी फिरकत नाहीत. वारंवार तक्रार करून देखील दखल घेतली जात नाही. त्यामुळे अनेक वेळा दुर्गंधी व अस्वच्छतेमुळे हिवताप, कॉलरा, गॅस्ट्रो, हगवण, खोकला, डोकेदुखी अशा आरोग्याच्या समस्या उद्भवतात. परंतु परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी नेमलेले सफाई कामगार दिसत नाहीत. यामुळे नरक यातना भोगण्याची पाळी आमच्यावर आली आहे. या सर्व यातनामधून मुक्त होण्यासाठी आगामी विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्राचा बुलंद आवाज, श्रमिकांचा मसिहा आडम मास्तर यांना आमदार करण्याचा निर्धार केला आहे. त्यासाठी हद्दवाढ भागातील सर्व नागरिक एकजुटीने निरपेक्ष भावनेने काम करण्याची ग्वाही या मेळाव्यात दिले. प्रास्ताविक कॉम्रेड बापू साबळे यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार कॉम्रेड बालकृष्ण मल्याळ यांनी केले. व्यासपीठावर हुतात्मा रेडीमेड व शिलाई कामगार गृहनिर्माण संस्थेचे सचिव वीरेंद्र पद्मा, यादगिरी नराल, अनिल लिंबोळे, प्रभाकर मुणक्याल, सावित्रा गुंडला आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मल्लिकार्जुन बेलियार, अंबादास गडगी, प्रवीण आडम, सिद्धराम गडगी, प्रशांत विटे, सनी कोंडा, अरुण सामल, प्रकाश कुऱ्हाडकर, अंबादास बिंगी, मोहन कोकुल, बालाजी तुम्मा, बालाजी गुंडे, गोपाळ जगलेर, श्रीनिवास तंगडगी, अनिल घोडके, नागनाथ जल्ला आदींनी परिश्रम घेतले.
आडम मास्तरने तीव्र केला. कारण पिवळा पट्टा नसेल तुम्हाला बांधकामाची परवानगी मिळत नाही आणि बांधकामाची परवानगी नसेल सरकारचा एक नया पैसाही मिळत नाही, बँकेचंही मिळत नाही. सरकार पुढं कर्जाकरता तगादा लावला. मी अनेक बँकेकडे गेलो, 375 एकर जागा मी घाण ठेवायला तयार आहे. ते काय म्हणले बँकेचे लोक, अहो तुम्ही गरीब माणसं, तुमच्यावर कसली जप्ती करणार? त्यांना मी म्हणलं, या जमिनीवर घर उभं राहणार आहे, ते घर नाही श्रमिकाचं महल आहे, महल. त्या तुम्ही कर्जाला कोणी तयार झालं नाही. मग शेवटी दिल्लीला गेलो, 4 दिवस त्या ठिकाणी मुक्काम ठोकला. पंतप्रधान कार्यालयाने त्यावेळेला मला बोलून आणि त्यांना सांगितलं, भारतात कुठंही 30,000 श्रमिकाचे घरा झालेली नाही, फक्त सोलापुरामध्ये होत आहे. मला 2 लाख बँकेकडनं मला कर्ज पाहिजे.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर 9372576870, 9370904242.